तीन वेळेला विरोधात लढले, पण अखेरीस भाऊंच्या विकासनशील नेतृत्वाखाली भाजपात प्रवेश केला. बाळासाहेब होनमोरे यांच्या भाजपा प्रवेशामुळे मिरज तालुक्यात महाविकास आघाडीला मोठा हादरा. मुंबई इथं भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच सांगलीचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, अस्मिता बाळासाहेब होनमोरे, सोनीचे मा सरपंच राजेंद्र माळी, विष्णुपंत आनंदा पाटील तसेच अन्य मान्यवर यांचा प्रवेश मुंबई येथील भाजपा पक्ष कार्यालयात झाला. यावेळी बोलताना बाळासाहेब होनमोरे यांनी भारतीय जनता पार्टीची विचारधारा तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केल्याचं सांगितले. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधात तीन वेळेला बाळासाहेब होनमोरे यांनी निवडणूक लढवली, मात्र तीनही वेळेस त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण अखेरीस भाऊंच्या विकसनशील नेतृत्वाखाली त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आमदार सुरेश खाडे यांनी नेहमी विकासाचं आणि बेरजेचं राजकारण केलंय. कोणताही पक्ष न बघता त्यांनी जनता केंद्रबिंदू मानून सर्वच स्थानिक लोकप्रतिनिधींना त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. मिरज विधानसभा क्षेत्रात मागील सत्तर वर्षात जितका विकास झाला नाही तितका विकास आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दोन हजार नऊ पासून दोन हजार पंचवीस या काळात केला. त्यामुळेच त्यांच्याकडे सर्वच पक्षीय नेते, संघटना आणि जनता अपेक्षेनं बघत असते. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक जण भाजपामध्ये येत आहेत. आता बाळासाहेब होनमोरे यांच्या भाजपा प्रवेशामुळं मिरज तालुक्यात महाविकास आघाडीला मोठा हादरा बसला आहे.